आज आपण कुरकुरीत कांदा भजी करतोय. मी 4 कांदे घेतलेत. आता आपण हे बारीक चिरून घेऊया. एकदम पातळ असे हे कांदे चिरून घ्यायचे आहेत. कांदा पातळ चिरल्यामुळे आपले भजी एकदम कुरकुरीत होतील. एकदम असा पातळ कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. सर्व कांदा आपला चिरून झालेला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये हा कांदा काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊ. लसूण, मिरची, आलं ह्याचं वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. ओवा टाकून घेऊया आणि हाताने चुरून घ्यायचा आहे, म्हणजे आपला सर्व मसाला ह्या कांद्याला लागेल. असा कांदा आपल्याला सुटा सुटा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर आपण बघूया. आपल्या कांद्याला पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 4 चमचे बेसन टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या अंदाजाप्रमाणे आपण बेसन टाकून घ्यायचं आहे. जास्त बेसनचा वापर करायचा नाही. परत मी 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भजी सोडून घेऊया. एकदम कडकडीत आपलं तेल तापलेलं आहे. भजी सोडून झाल्यावर आपण मीडियम गॅसवर आपली भजी तळून घेणार आहोत. वर खाली करून घ्यायचे आहेत. सोनेरी कलर येईपर्यंत आपण ही भजी तळून घेऊया. मीडियम गॅसवर भजी तळून घेतल्यामुळे एकदम कुरकुरीत होतात. बघू शकता आपली भजी तळून झालीत. सर्व भजी आपण असेच करून घेऊया. मिरच्या तळून घेतल्यात, मीठ. आपले गरमागरम कांदा भजी तयार झाले आहे. तुम्हाला जर हे कांदा भजी आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.